कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात भूमाफियांनी पालिकेच्या आरक्षणामध्ये असलेल्या जमिनीवरती भल्या मोठ्या टोलेगंज इमारती बांधण्यात आल्यानं अनेकदा उघडकीस आलंय. डोंबिवलीजवळील दावडी परिसरात तर भूमाफियांनी चक्क राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वारसांच्या नावावर असलेल्या भूखंडावर अतिक्रमण करत टोलेगंज इमारत उभा केली आहे. विशेष म्हणजे दोन हजार तेवीस साली तळ हा अधिक एक मजल्यानं बांधकाम झाल्यापासून या प्रकरणी तक्रार केल्यानंतरही प्रशासनाने याकडे केवळ नोटिसा देत दुर्लक्ष केल्याचा आरोप केलाय. दोन हजार तेवीस साली अनधिकृत घोषित केलेल्या या इमारतीमध्ये वीस मे रोजी कारवाई केली जाणार आहे. ही इमारत जमीनदोस्त केली जाणार आहे. दरम्यान या बांधकामांना दोन हजार तेवीस साली अनधिकृत घोषित केलेल्या या इमारतीमध्ये वीस मे रोजी कारवाई केली जाणार असून ही इमारत जमीनदोस्त केली जाणार आहे. दरम्यान या बांधकामाविरोधात पालिका प्रशासनानं मनपाडा पोलीस ठाण्यात तक्रार देत कारवाईची पोलिसांच्या बंदोबस्ताची मागणी केली. डोंबिवलीजवळील कल्याणमधील मार्शलगत दावडी येथे सेंट जॉन शाळेसमोरील भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातेवाईकांच्या नावावर असलेल्या भूखंडावर भूमाफियांनी सात मजली इमारत उभी केली आहे. या जमिनीच्या सात बाऱ्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू प्रकाश आंबेडकर, अनंतराज आंबेडकर यांच्यासह अनेक दोन नावं आहेत. दरम्यान आपण आपल्या भूखंडावरती अतिक्रमण होत असल्याचं लक्षात येताच अनंतराज आंबेडकर यांनी संबंधित भूमाफियांना जाब विचारला. याची माहिती रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी देत या प्रकरणी मदत करण्याची मागणी केली. यानंतर रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी अनंत नवसागरे यांनी या प्रकरणी पालिका प्रशासनाकडे तक्रार करत हे अनधिकृत बांधकाम तोडण्याची त्यांनी मागणी केली. मागील अडीच वर्षांपासून नवसागरे या प्रकरणी पाठपुरावा त्यांनी केला. या दरम्यान एका विकासकानं अर्धवट काम सोडलं होतं. यानंतर दुसऱ्या विकास कामाच्या मदतीनं संबंधित भूमाफियानं अर्धवट राहिलेल्या इमारतीचं काम पूर्ण केलं असून आठ मजली इमारत ही उभी करण्यात आली. महसूल विभागासह पालिका प्रशासनाकडे सातत्यानं पाठपुरावा केल्यानंतर आता पालिका प्रशासनाच्या वतीनं आई प्रभागचे अध्यक्ष नितन नितीन चौधरी यांनी विकासक ललित महाजन यांच्यासह भूमाफिया विरोधामध्ये मनपाडा पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली असून संबंधित प्रकरणी पोलिसांनी एम आर टी पी अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. सहाय्यक आयुक्त भारत पवार यांनी या अनधिकृत इमारतीवर वीस मे रोजी तोडक कारवाई प्रस्तावित करण्यात आली असल्याचं सांगितलंय. यावेळी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन यासाठी पोलीस बंदोबस्त मिळण्याची मागणी पोलीस उपायुक्तांकडे केली. वीस तारखेला ही इमारत जमीनदोस्त करण्यात येईल.